महिला पोलीस अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता Ajit Pawar यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीत हस्तक्षेप करण्याचा नव्हता, परिस्थिती शांत राहावी हा उद्देश होता असं Ajit Pawar यांनी म्हटलं. परिस्थिती बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. महिला पोलीस अधिकाऱ्यांबाबत कायम आदर आहे.
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
कायद्याचं राज्य हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे असं Ajit पवार यांनी म्हटलंय.
सर, पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर।
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ।
ठीक है
आपका नंबर नंबर दे दो ना।
सर।
एक।
तर अजित पवारांनी या संदर्भात काय ट्विट केलंय पाहूया. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, सोलापूर जिल्ह्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होतात. माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. आपल्या पोलीस दलाबद्दल तसंच धैर्यानं आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्त्वाचं आहे, असं एक प्रकारे स्पष्टीकरण Ajit Pawar यांनी दिलं.
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
पुढे ते म्हणतात, मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक बे बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे.
नंबर दे दो ना।
सर।
Zee चोवीस तास.